आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, बीपी कमी झाल्यास कोणते फळ खाल्ले पाहिजे? ए डाळिंब, बी सफरचंद, सी किवी, डी टरबूज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी किवी. पुढचा प्रश्न आहे, रावणाला एकूण किती बहिणी होत्या? ए 4, बी 6, सी 3, डी 2. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 2. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील मुलीशी लग्न केल्यास सरकारी नोकरी मिळते? A New Zealand, B Bharat, C Iceland, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, रामायण कोणत्या देशाचे राष्ट्रीय पुस्तक आहे? A Bharat, B Sri Lanka, C Thailand, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी थायलंड देशाचे. पुढचा प्रश्न आहे, 2024मध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण होती? A Mukesh Ambani, B Gautam Adani, C Ratan Tata, D Elon Musk. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इलोन मस्क. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव आयुष्यभर झोपत नाही? ए मुंगी, बी कासव, सी ससा, डी साप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंगी. पुढचा प्रश्न बघा, घरात काय शिंपडल्यास साप घरातून पळून जातो? A रॉकेल, B petrol, C phenyl, D गोमूत्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फिनेल. पुढचा प्रश्न बघा, घड्याळाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? A Newton, B Thomson, C Peter Henlein, D Edison. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पीटर हेनलिन. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.